निमित्त आपण shirdi सारख्या पावनभूमीमध्ये मोफत टेलरिंग प्रशिक्षण कार्यशाळा सुरू करत आहोत. त्यानिमित्ताने आपण इथे उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत करूया.
समाजसेवक गणेश अनिलराव गोंदकर पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त साई सेवा फाउंडेशन shirdi व मोनाली फॅशन डिझायनिंग कोपरगाव यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत टेलरिंग प्रशिक्षण कार्यशाळांचे उद्घाटन श्रीमती पद्मावती अनिलराव गोंदकर पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. आज रविवार दिनांक 14/9/2025 रोजी दुपारी 12 ते 3 वाजेपर्यंत शेकडो महिलांच्या उपस्थितीत हॉटेल मृणालिनी, जुने निम पॅलेस हॉटेल, बाजार तळ रोड, कालिका नगर, shirdi या ठिकाणी संपन्न झाले. या कार्यशाळेत यापूर्वी टेलरिंग कोर्स केला पण परफेक्ट मास्टर कटिंग येत नाही, गरजवंत टेलरिंग महिलांनी आपल्या गावात टेलरिंग महिला बचत गट स्थापन करून सुरू केला तर त्याचे फायदे पुढीलप्रमाणे. त्या गटाला fashion designing certificate course cutting ते प्रशिक्षण तुमच्या गावात दिले जाईल. 12ही महिने सतत म्हणजे रोजगार काम मिळेल असे ट्रेनिंग देण्यात येईल. घरगुती व्यवसाय कसा वाढवायचा, शासकीय लाभदायक योजना मार्गदर्शन, अनुभवी तज्ज्ञ प्रशिक्षक, यापूर्वी अनेकांनी अनुभवलेला ट्रेनिंग प्रोग्राम याबाबत माहिती देण्यात आले. याचे गरजू मुलींनी व गरजू महिलांनी प्रशिक्षणाचा लाभ घेतला. यावेळी 35 वर्ष अनुभव असलेले तज्ज्ञ प्रशिक्षक श्री शंकर बोरनारे, MFD channel संस्थापक सौ सोनाली शरद आगलावे, फॅशन डिझायनर सौ मोनाली महाले, नाशिक फॅशन डिझायनर सहभागी होते. ज्या महिलांना टेलरिंग कोर्स केला, शिवणकाम येते पण परफेक्ट मास्टर कटिंग येत नाही, टेलरिंग क्षेत्रात बिनचूक कटिंगबाबतचे प्रश्न, अनेक टेलरिंग विषयावर MFD magic स्केलद्वारे मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी समाजसेवक गणेश गोंदकर पाटील यांना वाढदिवसानिमित्त त्यांचे सत्कार करून पुढील कार्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. Okay okay.
नमस्कार. आपलं साई सेवा फाउंडेशन shirdi व तसेच मोनाली फॅशन डिझायनिंग कोपरगाव यांच्या संयुक्त विद्यमानाने आज आपण shirdi सारख्या पावनभूमीमध्ये माननीय गणेश भाऊ गोंदकर यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत टेलरिंग प्रशिक्षण कार्यशाळा आयोजित करतोय. तर या कार्यशाळेसाठी आज जेवढ्या जणी उपस्थित आहे आणि त्यांच्यासाठी गणेश भाऊंनी जी हा उपक्रम राबवलाय तो खरंच कौतुकास्पद आहे आणि खरंच त्यांच्या मनापासून मी आभार मानते.
साई सेवा फाउंडेशन shirdi तसेच मोनाली फॅशन डिझायनिंग कोपरगाव, आम्ही इथे गणेश भाऊ गोंदकर यांच्या वाढदिवसानिमित्त प्रशिक्षण कार्यशाळा सुरू करत आहोत. तसं महिलांना मोफत प्रशिक्षण पण देत आहोत आणि यापासून त्यांनाही फायदा होणार आहे. मी पण असंच म्हणजे सरांना एक दिवस भेटले, माझं पण म्हणजे मला पण स्वतःसाठी ब्लाऊज शिकायचं होतं, पण असं करत करत मी स्वतः कस्टमरचे ब्लाऊजही शिवायला लागले किंवा सरांनी मला कसं ते प्रशिक्षण दिलं तर त्यातून खूप काही फायदा झाला आहे. तसंच याही महिलांना खूप फायदा होणार आहे.
नाव सांगा तुमचं.
नाव काय तुमचं?
फिजा करीम शेख.
आज गणेश भाऊ गोंदकर यांच्या वाढदिवसानिमित्त जे प्रशिक्षण कार्यशाळा सुरू केली आहे, तर तुम्हाला इथे येऊन काय वाटलं ते सांगा, प्रतिक्रिया त्यांची.
आम्हाला हे असं वाटतंय की या कार्यक्रमामुळे आम्हाला खूप भरपूर टेलरिंग कामसाठी शिकवण भेटणार आहे, जे आम्हाला घरगुती कार्य याच्यासाठी कार्य करत हे भेटत, पैसे वगैरे भेटेल आम्हाला घर बसवण्यासारखे. आमची परिस्थिती नाही सध्या अशी की आम्ही शिकू बाहेर जाऊ, तर यांच्यामुळे आम्हाला मोफत लाभ भेटत आहे.
गोंदकर यांनी shirdi कालिकानगर येथे खूप छान महिलांसाठी त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक छान सुंदर कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याचा सर्व महिलांना खूप छान फायदा होणार आहे. त्यासाठी मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करते.
आज या ठिकाणी आपण सर्वजण माझ्या विनंतीला मान देऊन माझ्या सर्व माता भगिनी या ठिकाणी आलेला आहात. सर्वप्रथम मी आपले सर्वांचे आभार मानतो. हा जो आज आपण कार्यक्रम आयोजित केलेला आहे, हा मोनाली फॅशन डिझायनर कोपरगाव तसेच महाले फॅशन डिझाईन नाशिक आणि आपल्या साई सेवा फाउंडेशन shirdi यांच्या माध्यमातून आपण वाढदिवसाचं औचित्य साधून हा कार्यक्रम ठेवलेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी एवढं सांगू इच्छितो की भविष्यामध्ये या क्षेत्रामध्ये, टेलरिंग क्षेत्रातील, डिझायनिंग क्षेत्रातील जेवढे माझ्या माता भगिनी आहेत त्या सर्वांना खूप नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळणार आहेत. त्यांना येणाऱ्या या क्षेत्रातील अडचणी यांचं निरसन करण्यासाठी व माझ्या भगिनींना, माता भगिनींना घरी बसून कसा रोजगार उपलब्ध होईल या गोष्टीचा विचार करून आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमामागचा हा प्रामुख्याने मानस ठेवून, हेतू ठेवून आपण या कार्यक्रमाला आज सुरुवात करत आहोत. बरेच जण बरेच असे कार्यक्रम घेतात. हा कुठलाही राजकीय कार्यक्रम नाही, हा एक सामाजिक उपक्रम आहे, जेणेकरून आपण समाजाला काहीतरी आपण समाजाला देणं लागतो, म्हणून या निमित्ताने आपण समाजाला कुठली तरी गोष्ट दिली पाहिजे. आपण पण एक समाजाचा घटक आहोत. हा हेतू ठेवून आपण हा कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे. सर्व माता भगिनींनी याचा लाभ घ्यावा आणि भविष्यामध्ये त्यांना नवीन नवीन गोष्टी शिकायला मिळणार या क्षेत्रात ज्या योजना आहेत नवीन नवीन, त्या सर्व योजनांचा लाभ आपण महिलांना या माध्यमातून घेऊन देणार आहोत. एवढं मी सांगू इच्छितो. पुन्हा एकदा आलेल्या सर्व माझ्या माता भगिनींचं मी स्वागत करतो आणि भविष्यामध्ये पण माझ्या लायक अशी जी सेवा असेल समाजासाठी ते मी करण्यासाठी सदैव तत्पर राहील, एवढंच आजच्या निमित्ताने मी सांगतो आणि थांबतो.
आज कालिका नगर या परिसरात श्री गणेश अनिलराव गोंदकर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांसाठी अतिशय सुंदर हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सर्वात प्रथम मी गणेश भाऊंना आभार मानेन सर्व माझ्या भगिनींच्या वतीने की त्यांनी अतिशय चांगला हा कार्यक्रम आज आयोजित केला. त्याचबरोबर मी माननीय बोरणारे सर त्यांचं मी बहुतेक निम्म भाषण ऐकलं, तर एक शिक्षक कसा असावा, जर असा शिक्षक जर भेटला तर 100% विद्यार्थी चांगलेच घडतील, त्यामध्ये कुठलीही शंका नाही. आणि जर इथल्या महिला अशा आहेत की त्या एकदा ह्या मार्गाला लागल्या की ते तुम्हाला सोडणार नाही. ते म्हणतील सर आम्हाला हे क्लिअरच करू द्या, आम्हाला हे शिकूनच द्या, आम्हाला हे कशा आम्हाला ह्या पद्धतीनं करता येईल, आमचा रोजगार वाढेल, त्या पद्धतीनं ते 100% तुमचा पाठपुरावा घेतील, तुमच्याकडून मार्गदर्शन घेतील. आणि मी अजून गणेश भाऊला म्हणेल की याच्यात थोडी वाढ आपल्याला करणं गरजेचं आहे. आपण खूप शॉर्ट टाइम मध्ये हा कार्यक्रम घेतला, पण आपण पुढचे कार्यक्रम अजून जास्तीत जास्त कशा पद्धतीनं करता येतील आणि जास्तीत जास्त महिलांचा सहभाग कसा जास्त वाढेल याकडे 100% लक्ष देऊ. मी पुन्हा एकदा या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.